तासगाव तालुक्यातील वायफळे येथे पूर्ववैमनस्यातून सहा जणांवर धारदार शस्त्राने खुनी हल्ला करण्यात आला. बसस्थानक चौक व दलित वस्तीत हा प्रकार घडला. हल्ल्यातील जखमीवर भिवघाट येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. उपचारादरम्यान ओंकार उर्फ रोहित संजय फाळके वय वर्षे चोवीस या युवकाचा मृत्यू झाला. या प्रकाराने वायफळे येथे दहशतीचे वातावरण तयार झाले. हल्ल्यात संजय दामू फाळके, जयश्री संजय फाळके, सिकंदर अस्लम शिकलगार सर्व राहणार वायफळे तालुका तासगाव, आदित्य गजानन साठे, आशिष गजानन साठे दोघेही राहणार कुची तालुका कवठेमहांकाळ हे जखमी झालेत. वायफळे येथील फाळके कुटुंबियामध्ये गेल्या अनेक वर्षापासून किरकोळ कारणावरून वाद सुरू आहेत. याच वादातून या कुटुंबामध्ये बऱ्याच वेळेला भांडणे झाली होती. भांडणाचे पर्यवसान अनेक वेळा मारामारीत झाले होते. दोन्ही कुटुंबातील एकमेकावर यापूर्वी धारदार शस्त्राने हल्ले झालेत. या प्रकरणी दोन्ही बाजूकडून पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल झाले होते. दरम्यान आज सायंकाळी सहा वाजण्याच्या दरम्यान दहा ते बारा जणांचे टोळके दुचाकीवरून वायफळे येथील बसस्थानक चौकात आले. त्या ठिकाणी उभ्या असणाऱ्या ओंकार उर्फ रोहित संजय फाळके याच्यावर या टोळक्याने हल्ला चढवला. त्याच्यासोबत आदित्य व आशिष साठे ही त्यांच्या मामांची दोन मुलेही होती. या दोघांवरही धारदार शस्त्राने हल्ला करण्यात आला. आदित्य व आशिष गंभीर जखमी अवस्थेत बसस्थानक चौकातच रक्ताच्या थारोळ्यात पडले होते, तर रोहित हा आपल्या घराकडे पळून जाण्यात यशस्वी झाला. दरम्यान बसस्थानक चौकात बसलेल्या सिकंदर शिकलगार राहणार वायफळे याच्यावरही या टोळक्याने विनाकारण हल्ला केला. त्याच्या खांद्याला गंभीर जखम झाली आहे. दरम्यान आदित्य व आशिष यांच्यावर हल्ला केल्यानंतर हे टोळके भर चौकातून नंग्या तलवारी नाचवत रोहित फाळके याच्या घराकडे गेले. यावेळी घरासमोर रोहित याच्यावर हल्ला चढवला. याचवेळी रोहितचे वडील संजय, आई जयश्री यामध्ये आल्या. त्यांनाही या टोळक्याने धारदार शस्त्राने मारहाण केली. सर्वच जण रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. त्यानंतर या टोळक्याने मोटारसायकलवरून धूम ठोकली. या घटनेची माहिती मिळताच पोलीस उपअधीक्षक सचिन थोरबोले, पोलीस उपनिरीक्ष निरीक्षक सोमनाथ वाघ यांच्यासह पोलिसांनी वायफळे येथे धाव घेतली. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनीही घटनास्थळावर भेट दिली. वायफळे बसस्थानक चौकातील सीसीटीव्हीमध्ये हा हल्ला कैद झाला आहे. सीसीटीव्हीमधील फुटेजवरून हल्लेखोरांचा शोध सुरू आहे. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत फिर्याद घेण्याचे काम सुरू होते, तर हल्लेखोरांच्या शोधासाठी पोलिसांची पथके ठिकठिकाणी रवाना झाली आहेत. या हल्ल्यातील मयत रोहित फाळके यांच्या मामांची आदित्य व आशिष ही दोन मुले कालच वायफळे येथे आली होती. आज आदित्य याचा वाढदिवस आहे. सायंकाळी वाढदिवस आनंदात साजरा करण्याचे नियोजन फाळके कुटुंबियांचे होते. रोहित, आदित्य व आशिष हे सर्वजण वायफळे येथील बसस्थानक चौकात थांबले असता हल हल्लेखोरांनी त्यांच्यावर अचानक हल्ला केला.